सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी महत्त्वाचा निर्णय दिलाय, तो म्हणजे एस सी आणि एस टी आरक्षणाच्या उपवर्गीकरणाला मान्यता दिली. सात न्यायमूर्तींच्या खंडपीठात सहा विरुद्ध एक अशा बहुमताने हा निर्णय झाला. या निर्णयामुळे वंचित घटकांसाठी स्वतंत्र कोटा करता येणार आहे, त्यांना मुख्य प्रवाहात आणता येणार आहे. या दोन्ही प्रवर्गातील जातींना नॉन क्रिमिलियरची अट लागू होईल का हे आता येत्या काही दिवसांमध्ये समजेल. मात्र या दोन्ही प्रवर्गाच्या वर्गीकरणाला मान्यता मिळणार म्हणजे नेमकं काय होणार हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पंजाब सरकारने दोन हजार सहा मध्ये एक कायदा पास केला होता, ज्यामध्ये एस सी आणि एस टी समाजातील अतिमागास म्हणून वाल्मिकी आणि मजहबी शीख या दोन जातींना नोकरीत पन्नास टक्के आरक्षण दिलं होतं. हरियाणा highcourt ने दोन हजार दहाला हा निर्णय रद्द ठरवला. त्याविरोधात तेवीस याचिका सुप्रीम कोर्टात दाखल झाल्या होत्या. त्याच याचिकेवर सुप्रीम कोर्टानं एस सी आणि एस टी आरक्षणात उपवर्गीकरण करण्यास संमती दिली. निकाल देणाऱ्या घटनापीठात सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती बी आर गवई, विक्रम नाथ, पंकज मिथल, मनोज मिश्रा, सतीश चंद्र शर्मा आणि बेला एम त्रिवेदी या न्यायमूर्तींचा समावेश होता. यापैकी बेला एम त्रिवेदी वगळता इतर सहाही न्यायमूर्तींनी उपवर्गीकरण करण्यास मान्यता दिली. यापैकी बी आर गवई यांनी ओबीसी प्रमाणेच एस सी आणि एस टी क्रिमिलेअर लागू केल्यास एस सी आणि एस टीतल्या इतर वंचितांना मुख्य प्रवाहात आणणं सोपं होईल असं म्हटलं आहे. पण एस सी आणि एस टीतील क्रिमिलेअरची अट लागू होईल का ते आता भविष्यात समजेल. उदाहरणार्थ एस सी प्रवर्गाला दहा टक्के आरक्षण आहे. एस सी प्रवर्गात ए, बी, सी आणि डी अशा चार वेगवेगळ्या जाती आहेत. यापूर्वी या चारही जातींना मिळून दहा टक्के आरक्षण मिळत होतं. मात्र त्यात काहींवर अन्याय होत होता. म्हणजेच या चार जातींपैकी काही जाती खूपच मागासलेल्या होत्या, त्यांच्या शिक्षणाचं प्रमाण अत्यल्प होतं. मग या दहा टक्के आरक्षणाचा फायदा इतर जातींना मिळायचा. उदाहरणार्थ यापैकी ए आणि बी या दोन जातीतील लोक शिक्षित असायचे, त्या उलट सी आणि डी वर्ग अशिक्षित असायचे. मग आरक्षणाचा लाभ फक्त ए आणि बीच घ्यायचे, सी आणि डी वर्षानुवर्ष वंचित राहायचे, अशिक्षित राहायचे. या निर्णयामुळे एस सीतल्या चारही जातींचं वर्गीकरण होईल. त्यामुळे जे शंभर टक्के आरक्षण आहे त्याची वर्गवारी करून ए आणि बी साठी उदाहरणार्थ पाच टक्के आरक्षणाचा कोटा होईल आणि उर्वरित सी आणि डी साठी उरलेल्या पाच टक्क्यांचा कोटा होईल. त्यामुळे एस सी आरक्षणातच दोन स्वतंत्र कंपार्टमेंट तयार होतील, ज्याला ढोबळमानाने एस सी अ आणि एस सी ब असं नाव दिलं जाईल. थोडक्यात एका कोट्यातच अजून नवीन कोटे तयार होतील. याचा परिणाम म्हणजे समजा जर आधी एस सी राखीव नोकऱ्यांच्या दहा जागा निघत होत्या, त्यात शिक्षणाच्या जोरावर ए, बी, सी आणि डी या चार पैकी ए आणि बी समूह वरचढ ठरून निघालेल्या दहा पैकी बहुतांश जागा मिळवण्यात यशस्वी ठरायचा. या निर्णयानंतर एस सी राखीव दहा जागांसाठी जाहिरात एस सी अ गटासाठी पाच, एस सी ब गटासाठी पाच जागा राखीव अशी निघेल, ज्यामुळे ए बी गटातून पाच जण तर सी डी गटातून पाच जणांना मुख्य प्रवाहात येण्यास मदत होईल. आता हे वर्गीकरण कसं करायचं? तर आपल्या राज्यात कोणत्या जाती प्रगत आणि कोणत्या जाती अप्रगत आहे याचा निर्णय ज्या त्या राज्यातील राज्य सरकारांना करायचा आहे. याआधी महाराष्ट्रासह इतर राज्यात ओबीसी आरक्षणाचंही वर्गीकरण करण्यात आलं आहे. महाराष्ट्रात बत्तीस टक्के ओबीसी आरक्षण आहे. या बत्तीस टक्क्यांचं वर्गीकरण करून व्हीजे गटाला तीन टक्के, एन टी बी गटाला अडीच टक्के, एन टी सी गटाला साडेतीन टक्के, एन टी डी गटाला दोन टक्के आणि एन टी बी गटाला अडीच टक्के आरक्षण देण्यात आलं आहे. त्यानंतर उर्वरित इतर मागास प्रवर्गाला एकोणीस टक्के आरक्षण मिळतं. केंद्राच्या सूचीनुसार हा संपूर्ण गट ओबीसी आहे, मात्र राज्यांच्या दिलेल्या अधिकारानुसार त्यांचं वर्गीकरण केलं गेलंय, कारण इतर मागास प्रवर्गाच्या तुलनेत हे घटक तुलनेने मागास होते, त्यामुळे त्यांचं स्वतंत्र वर्गीकरण करण्यात आलंय. त्याचप्रमाणे आता एस सी आणि एस टीचं आरक्षण वर्गीकरण केलं जाणार आहे.